राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या लाडक्या व सुसंस्कृत अभ्यासू संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त देवळाली विधानसभा मतदारसंघातील जाखोरी गाव येथील हनुमान मंदिरात ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप तसंच अंगणवाडीत लहान मुलांसाठी LED TV भेट देण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष लक्ष्मण संपतराव मंडाले यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमास यावेळी नाशिक पूर्व विधानसभा अध्यक्ष अशोक पाटील मोगल, देवळाली विधानसभा अध्यक्ष अशोक पाळदे, नाशिक रोड शहराध्यक्ष सचिन आहेर, युवक शहराध्यक्ष समाधान कोठुळे, सुधाकर ओहोळ, जाखोरी गावचे विलास जगळे, कैलास कळमकर, गणपत जाधव, विश्वास कळमकर, गंगाधर ताजने, चेतन सांगळे, रतन कळमकर, सोमनाथ बोराडे, अशोक धात्रक, नितीन कळमकर, दिनेश क्षीरसागर आदींसह जाखोरी गावातील ग्रामस्थ, महिला, पुरुष, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जाखोरी ग्रामपंचायतीला आम्ही आज भेट दिली. आज इथे सर्व ज्येष्ठ नागरिक जमा झाले, सर्व महिला जमा झाल्या, अंगणवाडीचे मुलं जमा झाले. आज आम्ही सुप्रिया सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त इथं लहान मुलांना बिस्किट वाटप तसेच अंगणवाडीला आम्ही एक TV present दिलेला आहे. त्याचप्रमाणे इथे जे काही ज्येष्ठ नागरिक जमा झाले होते त्यांना शरद पवार साहेबांच्या शरद पवार गटातर्फे इथं ज्येष्ठ नागरिकांना आम्ही छत्री वाटप केलेली आहे. आणि हे सर्व कार्यक्रम आम्ही शरद पवार चंद्र यांच्या आशीर्वादाने आणि यांच्या संघटनेतर्फे आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. इथे सर्व लोकांनी खूप आम्हाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि इथे सगळे ग्रामस्थ, सगळे ज्येष्ठ नागरिक हे शरद पवार साहेबांच्या कसे पाठीशी आहे हे त्यांनी त्यांच्या भाषणातून दाखवून दिलेले आहे आणि हे संपूर्ण गाव शरद पवार साहेबांबरोबर राहील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
ठिकाणी नवनिर्वाचित खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिकचे अध्यक्ष मंडाले साहेब यांनी या ठिकाणी येऊन ज्येष्ठ नागरिकांकरता छत्री वाटप केली आणि अंगणवाडीकरता TV या ठिकाणी सुपूर्द केली. त्याबद्दल त्यांच्या गावकऱ्याच्या वतीनं आभार मानण्यात येत आहे.
आज जाखोरीमध्ये लक्ष्मण मंडाले अधिक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते येऊन यांनी गावामध्ये श्री सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त छत्री वाटप, बालवाडीला TV आणि बरीच इथं त्यांनी आश्वासनं देऊन गावकऱ्यांना त्यांनी वस्तू वाटप केलं. गावकऱ्यांनी त्यांचं पुन्हा स्वागत करून त्यांचे आभार मानले.
माझे नाव मालती हेमंत जोशी, अंगणवाडी जाखोरी क्रमांक 1. माझ्या अंगणवाडीमध्ये लहान मुलांसाठी TV नव्हता, तर श्रीयुत लक्ष्मण मंडाले यांनी सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त अंगणवाडीला LCD TV भेट दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.